नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमधले आपलं सहर्ष स्वागत करतो. माढा तालुका हा तसा राजकीयदृष्ट्या सोलापूर जिल्ह्यातला एक संवेदनशील तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्याच्या विकासाला 1980च्या दशकापासून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. 1980 ते 2024 जवळजवळ 44 वर्षाचा काळ. उजनी धरण झालं त्यावेळेला स्वर्गीय भाऊसाहेब अस्वरे हे माढा तालुक्याचे आमदार होते. उजनी धरणाची जागा अशा पद्धतीने निश्चित केली गेली, याहीपेक्षा चांगली साईट करमाळा तालुक्यात होती असं सांगितलं जातं, परंतु त्या तालुक्यातील बहुतांशी गावं मग पाण्याखाली जात होती. ती वाचवण्यासाठी माढा तालुक्यातल्या उजनीची निवड झाली. करमाळा तालुक्यात जर ते धरण झालं असतं तर पंढरपूरच्या अगोदर माढा तालुका पूर्णपणे ओलिताखाली आला असता, परंतु त्यावेळचं नेतृत्व त्याला कमी पडलं. 67 साली या तालुक्यातील एक लढवय्या सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले स्वर्गीय भाई SM Patil माढ्याचे आमदार झाले. 5 वर्ष विधानसभेचं सभागृह त्यांनी दणाणून सोडलं. त्यानंतर 71 साली स्वर्गीय विठ्ठलराव शिंदे आमदार झाले. 1978 साली स्वर्गीय के के परबत आमदार झाले. 80 साली धनाजीराव साठे आमदार झाले. धनाजीराव साठेंच्या कारकिर्दीमध्ये माढा आणि कुर्डुवाडीचं ST stand आणि कुर्डुवाडीचा डेपो याबरोबरच कुर्डुवाडीची MIDC ही धनाजीराव साठेंच्या कारकिर्दीतली ठळक कामं आहेत. त्याचबरोबर सीना नदीवरचा उंदरगाव इथला पूल हा देखील धनाजीराव साठे यांच्या कारकिर्दीत झाला. 85 ते 95 विनायकराव पाटील आमदार होते. विनायकराव पाटलांनी या तालुक्याच्या सिंचनासाठी प्रयत्न केले. सीना माढा उपसा जलसिंचन योजना ही त्यांच्या कार्यकाळाच्या अंतिम टप्प्यात मंजुरी मिळवलेली योजना की ज्याच्यातून आज 16 ते 18 हजार हेक्टर क्षेत्र तालुक्याचं ओलिताखाली आलं आहे. याशिवाय बार्शी कुर्डुवाडी ही संयुक्त पाणी पुरवठा योजना ही मंजूर करण्यात विनायकराव पाटलांचं योगदान होतं. 95पासून 2024पर्यंत आमदार बबनराव शिंदे हे माढा तालुक्याचे आमदार होते. आमदार शिंदेंच्या कार्यकाळात सीना माढा उपसा सिंचन योजनेबरोबरच भीमा सीना जोड कालवा या दोन उपलब्धी त्यांच्या कार्यकाळातल्या आहेत. त्याचबरोबर साखर कारखाना, वाढलेली सिंचन सुविधा, त्यातून पंढरपूर खालोखाल सर्वाधिक ऊस उत्पादित करणारा तालुका अशी दुष्काळी माढा तालुक्याची नवी ओळख निर्माण करण्यात बबनराव शिंदे यशस्वी झाले. हा सगळा पूर्व इतिहास सांगण्याचं कारण वेगळं आहे. निवडणुका येतात जातात, कोण जिंकतं कोण पराभूत होतं. जिंकणारानं विजयाचा उन्माद दाखवू नये आणि पराभव ज्यांचा झाला आहे त्यांना पराभवानं खचून जाऊ नये. निवडणुकीच्या राजकारणात जय पराजय होत असतात. आज पराभूत झालेला उद्या पराभूतच होईल असं काही नसतं. परंतु 2024च्या परिवर्तनामध्ये विजयी झालेले आमदार अभिजित पाटील यांनी परवा एक स्टेटमेंट केलं आहे. त्यांनी सांगितलं की 30 वर्षाची नापीक जमीन मतदारांनी पेरली आहे आणि त्याच्यावर आता मी विकासाचं डौलदार पीक आणणार आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आमदार अभिजित पाटलांना सांगायचं आहे, माढा तालुक्याची जमीन नापीक नाही आहे. ती नापीक कधीच नव्हती, उलट ती सुपीक आहे. हा तालुका राजकीयदृष्ट्या जितका संवेदनशील आहे तितकाच तो आक्रमक देखील आहे. संघर्षाला पाठी मागे पुढे न पाहणारा हा तालुका आहे. पूर्वी 1970 सालची गोष्ट असावी बहुधा, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना आपण आपलं आराध्य दैवत मानतो नव्हे ते आहेच, त्यांच्याबद्दल पाकिस्तानमधून एक अपशब्द वापरला गेला आणि ती बातमी BBC लंडननं प्रसारित केली. त्यानंतर BBC लंडनच्या विरोधात देशातला पहिला मोर्चा माढ्यात निघाला होता. हा या तालुक्याचा इतिहास आहे. पराभवानं खचून जायचं नाही. आमदार शिंदे निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर झाले होते, चिरंजीव निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांची इमेज त्यांच्याच सहकार्याने बनवलेली, तीच त्यांना पराभूताकडे घेऊन गेली. आमदार शिंदेनी त्यांच्या विजयासाठी आटोकाट प्रयत्न केले, हे जरी खरं असलं तरी अभिजित पाटील विजयी झाले आणि रणजित शिंदे पराभूत झाले.
हा तालुका विकासाच्या प्रक्रियेतच नव्हता का? आजवर या तालुक्यात विकासच झाला नाही का? असे अनेक प्रश्न अभिजित पाटलांचं भाषण ऐकल्यानंतर मनात येतात. म्हणून सांगावं असं वाटतं की अभिजित आबा, हा तालुका विकासाच्या प्रक्रियेत सक्रिय सहभागी झालेला तालुका आहे. मुळात तुम्ही ज्यांच्या कुबड्या घेऊन विधानसभेत पोहोचलेला आहात त्यांनीच या तालुक्याच्या विकासाला खीळ घालायचा वारंवार प्रयत्न केलेला आहे. इतकंच काय, करमाळा तालुक्याच्या राजकारणाला जसं गटातटाची झालर लावली आणि त्या तालुक्याचा विकास या गटातटाच्या राजकारणात गुंतत गेला, तसाच काहीसा प्रकार माढा तालुक्याच्या राजकारणात देखील त्याच मंडळींनी करून पाहिलेला आहे. 1995 सालापर्यंत त्यांची माढ्याच्या राजकारणात चलती होती. 95ला त्यांचंच बोट धरून आमदार शिंदे आमदार झाले, परंतु नंतर आमदार शिंदेने त्यांचं बोट सोडून दिलं. म्हणून या तालुक्यात विकासाची प्रक्रिया सुरू झाली. आम्ही आज असं म्हणणार नाही आहे की या तालुक्यात विकासच झालेला नाही, असं म्हणणार नाही. विकास पूर्ण झाला आहे असंही म्हणणार नाही. अनेक एक विकासाची एक प्रक्रिया असते की जी ती निरंतर चालू राहत असते. विकासाचा एक प्रश्न सोडवल्यानंतर त्यातून अनेक प्रश्न निर्माण होत असतात, नवे प्रश्न पुढे येत असतात. त्यामुळं विकासाची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेत माढा तालुक्याला आणण्यात माजी आमदार बबनराव शिंदे निश्चितपणे यशस्वी झाले होते, त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. परंतु आज एक असं चित्र रंगवलं जातं या तालुक्यात की गेली 30 वर्षे या तालुक्यात विकासच झाला नाही. अरे, आमचा तालुका पिकलेला ऊस अकलूज आणि माळीनगरच्या कारखान्याकडे वाट डोळे लावून बसत होता. आज आमच्या तालुक्यात एक नाही, दोन नाही, 5 कारखाने आहेत. ही विकासाचं द्योतक नाही आहे का? म्हणून मला म्हणायचं आहे की टीका जरूर करा. निवडणुकीच्या काळातली भाषणं वेगळी आणि वास्तवातली भाषणं वेगळी. आज अशी परिस्थिती आहे की अजून त्यांच्या डोक्यातली निवडणुकीची हवाच गेलेली नाही. त्यांनी निवडणुकीपूर्वी अगदी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रति टन 3500 रुपये ऊसाला भाव देण्याची घोषणा केली होती.
काय झालंय त्या घोषणेचं? मिळाले आहेत का शेतकऱ्यांना पैसे? त्या दराबद्दल ते बोलतायत का? पहिली उचल त्यांचा कारखाना किती देणार आहे याबद्दल ते बोलतायत का? ते बोलत नाही आहेत. ते मौन धारण करून आहेत. ते तुमच्यात संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. असू द्या, तो त्यांचा मार्ग आहे. याहीपेक्षा आणखी एक त्यांचं स्टेटमेंट होतं, निवडणूक काळात किंवा निवडून आल्यानंतरच्या धकाधुकीत मला एकही गोळी लागली नाही आणि एकाही डॉक्टरची मला गरज लागली नाही. काही जणांना 4-4 सालानं घेऊन 8-8 दिवस दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागलं. हा विजयाचा उन्माद आहे. निश्चितपणे रणजित शिंदे पराभूत झाले. ते निवडणुकीच्या ऐन थामात धकाधुकीत चिकुनगुनियाच्या आजारानं त्रस्त होते. त्यांना दवाखान्यात प्रचारादरम्यान देखील ॲडमिट व्हावं लागलं होतं. हे वास्तव जरी असलं तरी एखाद्याच्या आजारपणाची अशी राजकीय टिप्पणी करणं एका लोकप्रतिनिधीला निश्चितच शोभत नाही. परंतु काय कालाय तस्मै महा, जे काय चाललंय वास्तविक आता त्यांचा पक्ष जो यशवंतरावांची विचारधारा मानतो, सुसंस्कृत राजकारणाची परंपरा मानतो, त्या पक्षाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार जर एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यावर टीका करत असतील, एखाद्याच्या वैयक्तिक याच्यावर जर टीका करत असतील तर तो अतिशय दुर्दैवी प्रकार आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. अभिजित पाटील यांनी विधानमंडळात 55 प्रश्न मांडले म्हणून सांगितलं. आनंद आहे, समाधान आहे. लोकप्रतिनिधी प्रश्न मांडण्यासाठीच विधानसभेत पाठवलेला असतो. त्यांनी प्रश्न मांडले, निश्चितपणे ते त्याचा पाठपुरावाही करतील. परंतु केवळ पाठपुरावा करून आणि विरोधकांना टोमणे मारून या तालुक्याचा विकास होणार नाही. या तालुक्याच्या विकासासाठी या तालुक्यातल्या जनतेला विश्वासात घ्यावं लागेल. जनतेला विश्वासात नाही घेतलं तर काय होतं हे त्यांनी माढ्याच्या नागरी सत्काराला उपस्थित जनसमुदायावरून ओळखलं असेल, एवढंच या ठिकाणी नमूद करू इच्छितो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.